आज सकाळी सकाळी मी पहिल्यांदा मिरच्या तोडायला गेले होते, कारण की मला आज भाजीसाठी मिरच्याच नव्हत्या. मग काय, आमच्या घरच्याच वावरामध्ये मिरच्या लावलेल्या होत्या. मस्त मिरच्या घेतल्या आणि मस्त छोलेची भाजी बनवली. मग काय, हे लगेचच जेवायला बसले, कारण की त्यांची आवडीची भाजी होती. तोपर्यंत आतू आणि मम्मी मस्त पपई खात होत्या, कारण की त्यांना होता उपवास. यांचं जेवण झाल्यावर हे लगेचच आतूला घेऊन गेले शॉपिंगला, कारण की आतूला आता काही दिवसांसाठी फिरायला जायचं आहे. मग काय, आतू शॉपिंगला गेला, मी माझी सगळी कामं आवरून घेतली आणि मम्मी निवडत होत्या गहू. तितक्यातच आतू आणि हे आले. आतूनी मस्त बांगड्या भरल्या होत्या, आम्हाला दाखवल्या. मग काय, आतू आणि हे आले होते, मग त्यांच्यासाठी मी मस्त खिचडी बनवली, कारण की त्या दोघींना आज उपवास होता. त्यांना खिचडी बनवल्यावर हे मला म्हणे झाडांना पाणी टाक. मग म्हटलं झाडांना पाणी टाकायचंच आहे, तर हे म्हणे थोडीशी त्यामध्ये खादही मिक्स कर. आणि यांना मी झाडाला पाणी टाकलेलं आवडत नाही, त्यामुळे ते मला सांगत होते की पाणी कसं टाकायचं. थोड्याशा त्यांनी मला टिप्स दिल्या, मला त्या टिप्स काही जास्त आवडल्या नाही. मग मी त्यांच्याकडे थोडंसं असं दुर्लक्षच केलं. हे बघा कसं तोंड केलं होतं मी. त्यांचं बनवलं, लगेचच डोळे ॲड केला आणि लगेच सगळ्या झाडांना पाणी वगैरे टाकलं. मस्त फ्रेश वगैरे झाले, स्वयंपाक बनवला आणि आज स्पेशल गाजराचा हलवा बनवला, कारण की त्यांना खायचा होता. मग काय, सगळं काम आवरलं, जेवण केलं. चला यांना थोडंसं डोकं लावा, पण ते वरती चक्कर मारत होते आणि बाहेर तर खूपच थंडी होती. मग काय, मी काही जास्त वेळ बाहेर थांबले नाही. तर असं होता माझा आजचा दिवस. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. बाय.